नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक चार मापन महत्त्वमापन, उपघटक अठरा दशमान परिमाणे, स्वाध्याय अठरा पॉईंट एक. प्रश्न पहिला, बारा डझन वह्यांचा एक गठ्ठा बांधला. एका वहीची जाडी पाच मिलीमीटर आहे, तर वह्यांच्या गठ्ठ्यांची उंची किती सेमी असेल? बघा, बारा डझन वह्यांचा एक गठ्ठा. आता एक डझन म्हटलं की बारा वह्या, मग आता बारा डझन म्हणजे काय, तर बारा गुणिले बारा. तर मित्रांनो बाराचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस, म्हणजे एकशे चौवेचाळीस वह्या बांधल्या. एका वहीची जाडी आहे पाच मिलीमीटर, मग आपण काय करणार, एकशे चौवेचाळीस गुणिले पाच, पाच चोक वीस हातचे आले दोन, पाच चोक वीस आणि दोन बावीस हातचे आले दोन, पाच एक पाच सहा सात. मित्रांनो त्या पूर्ण वह्यांची जाडी किती झाली, तर सातशे वीस मी मी मिलीमीटर. आपल्याला त्या पूर्ण गठ्ठ्याची उंची सेमीमध्ये विचारलेली आहे. बघा एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर, म्हणजे सातशे वीस भागिले जर आपण दहा केलं तर मित्रांनो एक शून्य गेला एक शून्य गेला, आपल्याला उत्तर मिळेल बहात्तर सेमी. त्या पूर्ण वह्याच्या गठ्ठ्याची उंची असेल बहात्तर सेमी, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दोन, किती किमी बरोबर अडुसष्ट हजार मीटर? विद्यार्थी मित्रांनो एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर, मग अडुसष्ट किलोमीटर, बघा अडुसष्ट किलोमीटर म्हणजे अडुसष्ट हजार मीटर, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, अडुसष्ट किलोमीटर म्हणजे अडुसष्ट हजार मीटर. मग आपल्याला विचारले अडुसष्ट हजार मीटर म्हणजे किती किलोमीटर, तर अडुसष्ट किलोमीटर म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर तीन, साडेदहा मीटर व पाऊण मीटर यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास साडेपाच मीटर उरतील? विद्यार्थी मित्रांनो साडेदहा मीटर, आता एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग आता साडेदहा मीटर म्हणजे एक हजार पन्नास सेमी आणि पाऊण मीटर, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी, म्हणजे साडेदहा मीटर आणि पाऊण मीटर यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल मित्रांनो पाचाशे पाच, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, एकाशे एक, एकाशे एक, अकराशे पंचवीस. आणि हे अकराशे पंचवीस काय आहे तर सेमी आहे, म्हणजे थोडक्यात अकरा मीटर आणि पंचवीस सेमी. तर आपल्याला विचारलंय यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास साडेपाच मीटर उरतील, तर मित्रांनो आपण काय करणार, अकराशे पंचवीस वजा साडेपाच मीटर, आता साडेपाच मीटर म्हणजे पाचशे पन्नास सेमी. बघा हे अकराशे पंचवीस सेमी आहे, त्यातून आपण साडेपाच मीटर म्हणजे पाचशे पन्नास सेमी आपण वजा करणार. तर बघा पाचाशे पाच, दोनातनं पाच जात नाही, दोन खोडले वर घेतले या ठिकाणी शून्य, बारा, बारातनं पाच गेले खाली राहिले सात, पुन्हा दहा शून्य, दहातनं पाच गेले खाली राहिले पाच. मित्रांनो पाचशे पंच्याहत्तर सेमी, किती वजा केल्यास साडेपाच मीटर उरतील? तर मित्रांनो सातशे पंच्याहत्तर सेमी म्हणजे पावणे सहा. बघा पाच पूर्ण आणि वर पाऊण भाग किंवा पावणे सहा म्हणजे सहाला पाव भाग कमी म्हणजे पावणे सहा. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पावणे सहा. प्रश्न नंबर चार, मिनलने केलेल्या एकूण प्रवासापैकी पंचवीस किलोमीटर पाचशे मीटर प्रवास बोटीने केला, दोनशे वीस किलोमीटर प्रवास रेल्वेने केला आणि एकशे पंच्याहत्तर किलोमीटर सातशे पन्नास मीटर प्रवास बसने केला. तर बोट आणि बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती अधिक प्रवास केला? तर मित्रांनो पंचवीस किलोमीटर पाचशे मीटर प्रवास बोटीने, दोनशे वीस किलोमीटर प्रवास रेल्वेने आणि एकशे पंच्याहत्तर किलोमीटर सातशे पन्नास मीटर प्रवास बसने. आपल्याला प्रश्न विचारलाय बोट आणि बस. बघा बोट आणि बस यांच्यापेक्षा रेल्वेने किती जास्त प्रवास केला. आता बोट आणि बस या दोघांनी मिळून किती प्रवास केला? तर मित्रांनो पंचवीस किलोमीटर पाचशे मीटर अधिक एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आणि सातशे पन्नास मीटर म्हणजे बघा शून्य पाच सात आणि पाच बारा हातचा आला एक, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा हातचा आला एक, सात आठ नऊ दहा पुन्हा हातचा आला एक, एक आणि एक दोन. मित्रांनो दोनशे एक किलोमीटर आणि दोनशे पन्नास मीटर एवढा प्रवास बोट आणि रेल्वेने केला, बोट आणि बसने केला. मग रेल्वेने किती अधिक केला तर पुन्हा आपण वजाबाकी करणार. दोनशे वीस किलोमीटर त्यातनं दोनशे एक आणि दोनशे पन्नास मीटर आपण वजा करणार. तर बघा शून्य दहा नऊ नऊ आणि एक, दहातनं पाच गेले पाच, नव्वातनं दोन गेले सात, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, नव्वातनं एक गेला आठ, एकाशी एक, दोनातून दोन गेले शून्य. मित्रांनो रेल्वेने अठरा किलोमीटर आणि सातशे पन्नास मीटर, अठरा किलोमीटर सातशे पन्नास मीटर एवढा प्रवास जास्त केला. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे अठरा किलोमीटर सातशे पन्नास मीटर. प्रश्न नंबर पाच, बेचाळीस हजार मिलीमीटर लांबीची तार सहा ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? मित्रांनो बेचाळीस हजार मिलीमीटर लांबीची तार आहे, सहा ठिकाणी कापली. आता सहा ठिकाणी कापल्यानंतर तिचे सात तुकडे होणार आहे. म्हणजे बेचाळीस हजार भागिले जर आपण सात केलं तर सात सख बेचाळीस, बेचाळीस मधून बेचाळीस गेले बाकी उरले शून्य, सात शून्य शून्य सात शून्य शून्य सात शून्य शून्य, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं मित्रांनो सहा हजार मिलीमीटर. म्हणजे एका तुकड्याची लांबी सहा हजार मिलीमीटर.
सहा हजार मिलीमीटर म्हणजे सहा मीटर, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सहा मीटर. प्रश्न नंबर सहा, दोन खांबांची उंची अनुक्रमे एकशे सतरा सेमी व एकशे पाच सेमी आहे. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांबाची एकूण उंची किती? मित्रांनो एकशे सतरा सेमी आणि एकशे पाच सेमी उंचीचे दोन खांब आहेत, ते आपण एकमेकांना जोडले, दोन खांबांचा एकच खांब तयार केला तर दोघांची एकूण उंची किती होणार? तर आपण करणार बेरीज. दोन्ही पण सेमी सेमीमध्ये आहे, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, एक आणि एक दोन, एक आणि एक दोन. आता दोनशे बावीस सेमी, बघा दोनशे बावीस सेमी, मग आपल्याला याचं रूपांतर मीटरमध्ये जर करायचं असेल तर एक मीटर म्हणजे शंभर सेमी म्हणजे दोन पॉईंट बावीस मीटर. मित्रांनो बघा दोन पॉईंट बावीस मीटर म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन पॉईंट बावीस मीटर. प्रश्न नंबर सात, एक रिक्षा एका तासात वीस किलोमीटर अंतर कापते तर पाऊण तासात ती किती अंतर कापेल? मित्रांनो एक रिक्षा आहे एका तासात वीस किलोमीटर अंतर कापते, मग आता पाऊण तासात किती अंतर कापेल ती? तर पंधरा किलोमीटर, अर्ध्या तासात दहा किलोमीटर, पाव तासात पाच किलोमीटर. तर मित्रांनो पाऊण तासामध्ये ती पंधरा किलोमीटर अंतर कापणार आहे. मग आता पंधरा किलोमीटर म्हणजे पंधरा हजार मीटर, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, मग पंधरा किलोमीटर म्हणजे पंधरा हजार मीटर, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, एका गावात एस टी साठी तीन किलोमीटर आठशे पंच्याहत्तर मीटर लांबीचा पक्का रस्ता बांधायचा होता, त्यापैकी एक किलोमीटर सातशे पन्नास मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे, तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला? मित्रांनो पूर्ण रस्ता बांधायचा होता तीन किलोमीटर आणि आठशे पंच्याहत्तर मीटर. आपण दोन कॉलम केलेत, एक आहे किलोमीटर, दुसरा आहे मीटर. बघा आता त्यापैकी एक किलोमीटर आणि सातशे पन्नास मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे, मग किती बांधून झाला तर आपण करणार वजाबाकी. तीन किलोमीटर आठशे पंच्याहत्तर मीटरमधून एक किलोमीटर सातशे पन्नास मीटर आपण वजा करणार. बघा पाचाशी पाच, सातातनं पाच गेले दोन राहिले, आठातनं सात गेला एक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आणि तीनातून एक गेला खाली राहिले दोन, म्हणजे दोन किलोमीटर आणि दोन किलोमीटर आणि एकशे पंचवीस मीटर एवढा रस्ता बांधून झाला. दोन किलोमीटर एकशे पंचवीस मीटर म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर नऊ, रियाने गणवेश शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर पांढऱ्या व पावणे तीन मीटर निळ्या रंगाचे कापड विकत आणले, तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणले? मित्रांनो सव्वा दोन आणि पावणे तीन मीटर, बघा सव्वा दोन मीटर पांढऱ्या आणि पावणे तीन मीटर निळ्या रंगाचे कापड विकत आणले. आता सव्वा दोन मीटर म्हणजे किती, तर मित्रांनो एक मीटर म्हणजे शंभर सेमी, मग सव्वा दोन मीटर म्हणजे दोनशे पंचवीस सेमी, त्यानंतर पावणे तीन मीटर म्हणजे दोनशे पंच्याहत्तर सेमी. मित्रांनो आपल्याला टोटल करायची आहे. पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सात आणि दोन नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, बेदोने चार आणि एक पाच. मित्रांनो पाचशे आहेत सेमी, पाचशे सेमी म्हणजे मित्रांनो एक मीटर म्हणजे शंभर सेमी. मग आता पाचशे सेमी म्हणजे पाच मीटर, तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणले, तर पाच मीटर कापड विकत आणले. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दहा, एक शर्ट शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर कापड लागते, तर पाच शर्ट शिवण्यासाठी किती मीटर कापड लागेल? मित्रांनो एक शर्ट शिवायचा असेल तर सव्वा दोन मीटर, आता सव्वा दोन मीटर म्हणजे दोनशे पंचवीस सेमी, एक मीटर म्हणजे शंभर सेमी, सव्वा दोन मीटर म्हणजे दोनशे पंचवीस सेमी. असे पाच शर्ट शिवायचे आहेत तर किती मीटर कापड लागेल? मित्रांनो दोनशे पंचवीस सेमी गुणिले आपण करणार पाच, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा दोन बारा, हातचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा. मित्रांनो अकराशे पंचवीस सेमी एवढं कापड लागेल. अकराशे पंचवीस सेमी म्हणजे मित्रांनो अकरा मीटर आणि पंचवीस सेमी म्हणजे सव्वा अकरा. बघा अकरा मीटर आणि वर आहे पंचवीस सेमी म्हणजे सव्वा अकरा मीटर एवढं कापड लागेल. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सव्वा अकरा. प्रश्न नंबर अकरा, पंचवीस विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी दीड मीटर कापड रुपये बावन्न प्रति मीटर दराने खरेदी केल्यास किती रुपये खर्च येईल? विद्यार्थी मित्रांनो पंचवीस विद्यार्थ्यांसाठी कापड घ्यायचं आहे, प्रत्येकाला दीड मीटर कापड पाहिजे आहे आणि बावन्न रुपये प्रति मीटर कापडाचा दर आहे, तर किती रुपये खर्च येईल? विद्यार्थी मित्रांनो पंचवीस आहेत विद्यार्थी आणि दीड मीटर म्हणजे थोडक्यात आता एक पॉईंट पाच, एक, एक पॉईंट पाच म्हणजे दीड. आता पंचवीस गुणिले एक पॉईंट पाच केलं तर आपल्याला मिळेल एकूण किती कापड लागतं. जे उत्तर येईल त्याला आपण बावन्नने गुणणार म्हणजे आपल्याला समजेल किती रुपये खर्च येणार आहे. बघा आता या ठिकाणी दशांश चिन्ह आहे मित्रांनो एका अंकानंतर. आता दशांश चिन्हाचा विचार करू नका, डायरेक्ट गुणाकार करा. पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच दुने दहा आणि दोन बारा, त्यानंतर दशकाचा शून्य, एक पाचे पाच, एक दुने दोन, करणार बेरीज पाच, पाच आणि दोन सात, दोन आणि एक तीन. मित्रांनो आता एका अंकानंतर दशांश चिन्ह होतं म्हणजे या ठिकाणी पुन्हा उत्तरामध्ये एका अंकानंतर दशांश चिन्ह दिलं तर मित्रांनो सदोतीस पॉईंट पाच म्हणजे साडे सदोतीस मीटर एवढं कापड लागणार आहे. कापडाचा दर आहे बावन्न रुपये प्रति मीटर म्हणजे पुन्हा गुणिले करणार आपण बावन्न. बघा दशांश चिन्हाचा विचार करू नका, एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे, उत्तराच्या एका अंकानंतर दशांश चिन्ह द्या, आपल्याला आपलं उत्तर मिळून जाईल. बे पंचे दहा हातचा आला एक, बे साती चौदा आणि एक पंधरा हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात, त्यानंतर दशकाचा शून्य, पाचा पाचा पंचवीस हातचे आले दोन, पाच सत पस्तीस छत्तीस सदोतीस हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा, सोळा, सतरा, अठरा. बेरीज करणार शून्याशी शून्य, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सात दोने चौदा आणि एक पंधरा, हातचा आला एक, एक आणि आठ नऊ, एकाशी एक. मित्रांनो, एका अंकानंतर दशांश चिन्ह द्या, आपल्याला उत्तर मिळेल एकोणावीसशे पन्नास. एकोणावीसशे पन्नास रुपये खर्च येईल. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक हजार नऊशे पन्नास रुपये. प्रश्न नंबर बारा, सायलीने मॅरेथॉनमध्ये चार किलोमीटर अंतर दहा मिनिटात पूर्ण केले, तर एका मिनिटात तिने किती अंतर कापले? अतिशय सोपा प्रश्न आहे. स्वाध्याय नंबर अठरा पॉईंट एक मधला हा शेवटचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.